कुठं कोणी कुठे गेली का?
काय की घरातच बसली, पडसा आले म्हणून मी मगाशी कलर लावायला गेली तर शिवाय हाकलून टाकले मला.
अगं चला माझ्या बरोबर, कशी कलर लावू देत नाही बघूया, चला.
ए नको बाई, सणासुदीच्या उगं मोकळ्यात नको बाई तिच्या शिव्या खायला, जा तुझे तूच.
अगं माझ्या बरोबर चला की, कोण कोण शिवाय देतोय बघू, चला.
चल चल.
ए बनी,
काय ग?
अगं रंग खेळायला आलोय आम्ही, चल की रंग खेळायला.
नाही बाई, आधीच मी आजारी आहे, तर कलरने अजून आजारी पडल.
त्याला काय होतंय, आजारी आहेस लगेच कलर लावले म्हणून काय मारायला लागलीस काय? चल लवकर ये बाहेर, नाही तर घरात येऊन कलर लावेल.
नाही बाई, मी नाही खेळत कलर, तुम्ही तुम्ही खेळा जावा.
बुडे तर का तिला?
डॉले, तुला सांगितलं ना एकदा, मी तुला कळत नाही का?
नाही कळत मला. पुणे आता तर तुला सोडणारच नाही, पळून पळून कुठे जायची?
बबल्या, ही हातात आहे काय बघितलं का?
बबल्या जा र, लाव कलर, कशी मारती बघू.
अय हाफ तेरे नाम, तुझ्यात दम असेल ना तर तू लाव की, त्याला कशाला सांग तू लावायला? आणि तू कलर लावच, ही चप्पल आणि तुझा गाल एक होईल मग. बबल्या, तुला सांगितलं कळत नाही का एकदा?
ए बाबले थांब. कोणाला विचारून कलर लावा लागला तो तिला? अशी एक ठेवून दिले ना घरापर्यंत कोण म्हणत जाशील. आणि इकडे कलर त्याचं कसं असतं माहितीये का? कलर हा रागाने लावायचा नसतो, तर प्रेमाने लावायचा असतो.
मग अशी आम्हाला फडफड बोलत होती, आता कलर लावताना दातखिळी बसली वाटते तुझी.
का वात्या निवांत बसलाय?
अगं सणसूद आहे, सगळे काम आवरले ती या म्हणून बसली निवांत आपली.
जेवण झालं का नाही?
नाही अजून ग, ऋषा आणि ऋषाचा बाय यायचा आहे, त्यांचीच वाट बघत बसली या.
तुमचं बी माझ्यासारखंच आहे वाटतं. मी बी घरातले सगळे जेवढ्याशिवाय जेवण नाही करत.
म्हातारी बरी आहे का तुझी? लय दिवस झालं बघण्यातच नाही.
तिला काय झालं, मस्त ठणठणीत आहे की. तिलाच घेऊन डबा चालले रानात मी आता.
म्हातारीला रानात ठेवलंय का?
दोन तीन वर्ष झालं रानात राहते ती. तिला सुनावी पटून घेत नाही त्या आणि आज सुनावी पटून घेत नाही त्या. तुम्हाला तर माहितीच की आजकाल सर्व कुठं सासूंना पटून घेतात.
होय बाया, तुझं खरंच आहे, नवऱ्यांच्या म्हणजे त्यांना कचराच वाटतो या.
तुम्ही म्हणताय ते बी खरं आहे बरं का. आजकालच्या सोनार नाही ना सासू म्हणजे वैरीच वाटती. पण मी नाही बी असं करणार माझ्या सासूला. मग ती किती बी डांबरट असू द्या नाही किती बी खवीस असू द्या, मी तिला आईवानीच वागवणार. मग तिने मला पटवून घेऊ अगर ना घेऊ.
सासूच्या ऐकण्यात राहिल्यावर न पटून घ्यायला काय झालं?
तुम्हाला चांगलीच सून मिळणार आमची तुमच्या ऐकण्यातली, कारण नेहमी आहे ना चांगल्याला चांगलंच मिळतं.
काय माहिती माझ्या लेकराच्या नशिबात कुठली सटवी येते या.
मी
काय म्हणली?
नाही जाते मी आता रानात जायचं, डबा द्यायचा आजीला. एक बोलू का त्या, कुणी काय बी म्हणू द्या, पण तुम्ही सासू म्हणून आहे ना एक नंबर आहे बघा. तुमच्या घरात जी पण सून येईल ना ती तुमचं पाय धुवून पाणी पिन. बर येते मी.
देव्या, गाडी किती खराब झाली, सर्व्हिसिंग बिर्विसिंग करतो का नाही?
आता का जर सहा महिन्याला करतोय, पण अं, काल पप्पानं गाडी कुठे नेलती काय माहित का, सगळी चिखलात भरून आणली. ऋषा लका तुला एक सांगायचं होतं, विसरलो गेला.
काय
अरे काल मला सागऱ्या सांगत होता, त्याच्या स्वप्नात मायरी आलती म्हण, त्याच्या गळ्यात पडून मोठमोठ्यानं रडत होती.
काय
अरे होय की लागा, मला इथनं घेऊन चल, मला इथनं घेऊन चल म्हणून मोठमोठ्यानं रडत होती. ह्याला आज असं कसं काय स्वप्न पडलं असेल रे?
ते दिवसभर त्याचा विचार करतो म्हणून माणूस दिवसभर जी चित्तो तेच त्याला संध्याकाळी स्वप्नात दिसतं.
होय रे ऋषा, तिचं असं स्वप्नात येणं, मला इथनं घेऊन चल म्हणणं, ह्याचा काय अर्थ होत असेल रे?
मला तर काय माहित, एखाद्या जुन्या माणसाला विचारलं पाहिजे.
शंकर नानाला विचारायचं का? त्याला असल्यातलं लय कळतं. पण ऋषा, ती ह्याच्या स्वप्नात येऊन रडते याचा अर्थ असा तर नसेल ना की तिच्या नवऱ्याच्या घरी सुखी नसेल.
हे शंकर नानाला विचारलं पाहिजे. पण मला ह्या गोष्टीचं आश्चर्य वाटतंय पण मला ह्या गोष्टीचं आश्चर्य वाटतंय एवढं हुनबी मायरी सागराच्या स्वप्नात येते, पुणे का माझ्या स्वप्नात येत नाही?
अरे जवळची व्यक्ती कधी स्वप्नात येत नसते. माणूस तवा स्वप्नात येतो जेव्हा ते आपल्यापासून लांब जातो.
जशी मायरी सागऱ्यापासून लांब गेली तशी पुन्हा मायापासून लांब जाईन का?
म्हणून तर तुला सांगतोय, उगा आडमुठपणा करू नको. अजून वेळ निघून गेली नाही तर विचारून टाक तिला. पुन्हा तिचं मन बिन बदललं म्हणजे काय करशील? एकतर पोळीची मन लय चंचल असते ती.
होय लागा, मला बी तसंच वाटतंय. लय दिवस झालं ते बोलन मी बोलन असं चाललंय. आता मलाच काहीतरी करून हा विषय फायनल करून टाकावा लागेल.
अरे मग काय तर, वेळेत केलेली कुठली बी गोष्ट चांगली असते, नाहीतर तुझं बी त्या सागरासारखं व्हायचं. मनातल्या भावना होटावर यायच्या आधीच मनातल्या मनात गुदमरून जायच्या.
या ऋषाच्या बाबतीत असं कधीच होणार नाही, ही गॅरंटीने सांगतो. या ऋषाचा प्रभाव एकदा कोणावर पडला तो पडला तो पडला.
डॉली, अगं कपडे केवढे आपटायला लागली, रोजचीच कपडे आहेत ना.
अगं पप्पाची कपडे ती मळले ती लय आपटल्याशिवाय निघत नाही ती बाई.
अगं गरम पाण्यात भिजू घालायचं मग एक तास आणि परत नुसतं कोचून टाकायची, आभाळावानी पांढरे कपडे निघतात.
आमचा बाप काय ऑफिस मध्ये कामाला जातोय वय, कुचून पिढी की लगे निघायला. लोकांच्या रानात कामाला जावं लागतंय. तू कुठे गेलती?
रानात गेलती ग आजीला डबा घेऊन.
तिकडं कशाला आलीस बाया? तुझ्या चेहऱ्याला आवडत नाही तू माझ्यासोबत बोललेलं फिरलेलं.
तुला कोण म्हणलं?
तूच काल म्हणली की तो म्हणला डॉलीची संगत सोड म्हणून.
ती म्हणलं म्हणून काय झालं, त्याच्यामुळे आपली मैत्री सोडू मी.
प्रेमासाठी आई बापाचा विचार करत नाही ती, मग मैत्री काय चीज आहे?
ती करणारे करत असतील, माझ्यासाठी ना आधी मैत्री महत्वाची आहे, मग प्रेम.
पण पुणे तू खरंच त्याच्यावर प्रेम करते का?
तुला खरं सांगू का डॉले, मला बी अगं लय मोठा प्रश्न पडलाय हा. म्हणजे हे जे काय चाललंय ते खरंच प्रेम आहे का टाइमपास चालू आहे, मलाच काय कळण झालंय बघ. तुला काय वाटतंय का माझ्याकडे बघून?
मला काय वाटायचं या परत तुला काय वाटतंय हे महत्वाचं आहे.
तीच तर कन्फ्युजन आहे अगं माझं. कधी कधी असं वाटतंय खरंच प्रेम आहे आणि कधी कधी असं वाटतंय प्रेमाच्या नावाकडून नुसतं टाइमपासच चालू आहे.
मी तर तुला पहिल्यापासून सांगत आली बघ, आधी स्वतःच मन पक्क कर, स्वतःला विश्वास होती की तुझं खरंच त्याच्यावर प्रेम आहे आणि मगच तू त्याला प्रपोज कर. पण तू त्याच्या आधी अजिबात घाई करू नको, भले त्याने किती बी भावनिक प्रेशर टाकू दे, पहिल्यांदा स्वतःचा स्वतःवर विश्वास ठेव आणि मगच पुढचं पाऊल उचल.
डोळे तुला आहे ना प्रेमाचा प्रॅक्टिकली नाही पण थिअरटिकली अनुभव आहे बाया.
होय, शेतात नाही तू बसून गेलाय, कटाळा आलाय घरी.
बर बर जावा, तेवढंच पाणी काम होईल. आणि तिथे गेल्यावर काय खटपट करू नका, तुमचा हात राहत नाही.
नाही करत, नुसता बांधावून चक्कर मारून येतो की.
बर, दीदीकडे गेल्यावर ऋषाला तेवढं जेवाय पाठवून द्या.
बर बर.
बर, तुम्हाला दुपारच्या गोळ्या खायच्या ते, लवकर या घरी.
काय गोळ्या जरा वैताग आलाय, किती दिवस गोळ्या खायला लागतील काय माहिती अजून.
हॅलो पुणे,
बोल की.
काय करायला लागली का?
काय नाही, बसली.
बरं ऐक की, मी आताच गावात नाही आली हं. ऋषा तिकडून यायला लागलाय, सकाळचा वचपा काढायचा का?
तू कुठे आहे आता?
मी आता घरी आहे.
बर बर थांब, आली दहा मिनिटात मी, थांब आलीच. मला जबरदस्त मी कलर लावतो काय? थांब आता, कलर कसा लावतात ना पूनम तुला दाखवून दे.
पुण्याने सकाळी दूध घातलं नव्हतं का रे?
घातलं होतं का?
मग आता कसं काय दूध कॅन घेऊन आली होती तुझी?
एवढ्या लवकर कशाला ती दूध घालाय ती?
अरे ते काय बघ की तिकडं आली ती तीन डॉली.
होय केलं आज लवकर धार काढलेली ती.
ला पुणीचा चेहरा खुललेला दिसतोय, म्हणजे सकाळी रंग लावलेला तो काय राग आलेला नाही दिसतोय तिला.
तसा कसा येईन बरं? उलट मी कलर तिला लावावं म्हणून तिने तुमच्याकडून कलर लावून घेतला नाही.
होय लागा, तसंच काय तर असणार आहे, नाहीतर तिनं तुला बी कलर लावू दिला ना.
ए ऋषा, इकडे जरा सायकल उचलून दे.
बबले दार उचलून दे.
जा नाही तर बस की, जातो उठ.
काय भानगड आहे आज धारा लवकर काढले?
हा लवकर काढले का, कारण आज मग अवतरा झोपायच्या होत्या.
तुला मैत्रिणीच्या लग्नात नवरी होऊन मिरवायची लय दांडगी हौस आहे ना?
होय मग, त्याशिवाय वजन पडतंय. होय
तुझ्यासारखी तोंडाळ वजनाची अख्ख्या गावात कोण नाही.
बर नसू दे, उचलते सायकल.
लगा मैत्रिणीला बोलल्याचा बराच राग येतोय.
येणारच की, जेव्हा भावाची मैत्रीण आहे. डॉले, कशी वाटली माझी कलर लावायची पद्धत?
एकच नंबर बघ.
कलर कसा लावायचा ना ही पूनमकडनं शिकायचं. चल ग.
आता खरं आता माझी रंगपंचमी साजरी झाली बघ.
मला ही कळ नाही, एवढा तापड स्वभावाचा ऋषा आणि तू कलर लावल्यावर काहीच बोलला नाही तुला.
मला त्यावरतीच प्रश्न पडलाय. सकाळी मी त्यानं मला कलर लावला, मनात एवढा राग असून मी त्याला काय बोलू शकली नाही. मला तर वाटते त्याचं बी तसंच झालं असेल बघ. का ग असं का झालं असेल बघ?
यालाच तर प्रेम म्हणते ती.